नमस्कार, मी प्राध्यापिका जयश्री घोलप चव्हाण, kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आषाढ महिना म्हणजे रिमझिम पावसाच्या सरींनी भिजवणारा ओल्याचिंब मनाचा महिना होय. आषाढातले गच्च मेघांनी दाटलेले आभाळ, ओलावलेली वसुंधरा, हिरव्यागार वनराईने नटलेली धरती, पाचूचा शालू नेसलेली वसुंधरा अधिकच खुलून दिसते. अवकळ वाहणारे झरे, धबधबे, रानोमाळी पसरलेली हिरवीगार मखमल, बहरलेली झाडे झुडपे, मोकळ्या वाऱ्यावर डोलणारे गवत प्रफुल्लित करणारा हा निसर्ग राजा. आषाढ महिन्यात निसर्गातील सृजनाचा उत्सव होतो. कालिदासांना मेघदूत हे महाकाव्य याच महिन्यात स्फुरले होते. या सुंदर रिमझिम पावसाबरोबर येणारा पाऊस गारवा कवी मनाला सर्जनाचे विविध आविष्कार दाखवतो आणि रातराणी, मोगरा, जाई, जुई इत्यादी फुलांचा सुगंध जसा मनाला मोहून टाकतो तसा या कवी मनाला पाऊस गारवा जपून ठेवावा वाटतो. पाहूया माझ्या कवितेतून. कवितेचं शीर्षक पाऊस गारवा. पाना पानात फुलला चिंब पाऊस सजला, पाना पानात फुलला चिंब पाऊस सजला, लता वेली बहरल्या हिरव्या रंगात नहाल्या, लता वेली बहरल्या हिरव्या रंगात नहाल्या, नाजूक पुष्पांची डुले अंगभर पांघरल्या, नाजूक पुष्पांची डुले अंगभर पांघरल्या, पाना पानात फुलला चिंब पाऊस सजला. देठ कोवळे सरसावले, देठ कोवळे सरसावले पुढे पुढे चालले, देठ कोवळे सरसावले पुढे पुढे चालले, माती लेकराशी हितगुजग बोलते, माती लेकराशी हितगुजग बोलते, पाना पानात फुलला चिंब पाऊस सजला, पाना पानात फुलला चिंब पाऊस सजला. रातराणी मोगरा, रातराणी मोगरा गंध मोहक गहिरा, रातराणी मोगरा गंध मोहक गहिरा, जपून ठेवावा असा पाऊस गारवा, जपून ठेवावा असा पाऊस गारवा, पाना पानात फुलला चिंब पाऊस सजला, पाना पानात फुलला चिंब पाऊस सजला. वाऱ्याच्या झुल्यावर सारं शिवार बहरलं, वाऱ्याच्या झुल्यावर सारं शिवार बहरलं, आनंदाचं गाणं गातया हिरवं रान, आनंदाचं गाणं गातया हिरवं रान, पाना पानात फुलला चिंब पाऊस भिजला, पाना पानात फुलला चिंब पाऊस सजला, लता वेली बहरल्या हिरव्या रंगात न्हाल्या. लता वेली बहरल्या हिरव्या रंगात न्हाल्या, हिरव्या रंगात न्हाल्या. kavyparis jayashri.